नंतरची बातमी नाशिकहून. अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यास सुरुवात झालेली आहे. पालिका प्रशासनाकडून आंदोलनापूर्वीच ही कारवाई करण्यात येते आहे. अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्यास आता सुरुवात झालेली आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये महापालिकेनं कारवाई सुरू केली आहे. संपूर्ण परिसर पोलीस बंदोबस्तानं सील करण्यात आलेला आहे. सकल हिंदू समाजाच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पालिका कामाला लागली आहे आणि पंचवीस वर्षापूर्वीच्या अनधिकृत धार्मिक स्थळांवरती ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. अकरा वाजता सकल हिंदू समाजाकडून मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. मात्र त्यापूर्वीच पालिकेनं ही थेट कारवाई केलेली आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई सुरू आहे.
चोवीस ऑगस्ट दोन हजार सालपासून पंचवीस वर्ष वेळोवेळी समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी महानगरपालिकेच्या जागेवरती अनधिकृत दर्गा उभारण्यात आलेली आहे आणि अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण हटवण्याचे शासनाचे आदेश आहे. असं असताना सुद्धा आजपर्यंत तेथे कोणत्याही प्रकारची सशक्त कारवाई झालेली नाही असं निदर्शनास येतं. हे अत्यंत चुकीचं आहे. अशा जमिनी, शासनाच्या जमिनी या वक्फ बोर्डाच्या अंतर्गत त्यांच्या घशात घालायच्या आणि धर्मयुद्ध तिथे छेडायचं, ते हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे.
आज नाशिकमध्ये अनधिकृत जे आहे ते दर्ग्याच्या विरोधात जे हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाचा जे इशारा दिलेला होता, या सगळ्या इशाऱ्यानंतर या अनधिकृत दर्ग्यावरती कारवाई करण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे. नाशिकच्या द्वारका परिसरात असलेल्या काटेगल्ली सिग्नलवरती हा अनधिकृत जो आहे तो दर्गा आहे आणि हे दर्गा काढण्यासाठी किंवा या दर्ग्यावरती कारवाई करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिकांची मागणी होती. असं असताना सुद्धा या दर्ग्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही अशा पद्धतीचा आरोप करत याच परिसरामध्ये येऊन आंदोलनाचा इशारा जो आहे तो कुठेतरी ज्या हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेला होता. या सगळ्या जे इशाऱ्यानंतर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे आणि याच बंदोबस्तामध्ये अनधिकृत दर्ग्यावरती मनपा प्रशासन कारवाई आता करत आहे अशाही पद्धतीचं माहिती एकूणच इथे मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनधिकृत हा दर्गा आहे. स्थानिकांनी या दर्ग्यावरती कारवाई करण्याची मागणी केलेली होती, पण मनपा प्रशासनाने कारवाई केली नाही आणि त्यामुळे सगळे ज्यात हिंदुत्ववादी संघटनांनी या परिसरामध्ये येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. बजरंग बलीची मूर्तीची प्रतिष्ठापना करू अशाही पद्धतीचा इशारा दिलेला होता. या संपूर्ण इशाऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये लावण्यात आलेला होता. या सगळ्या आंदोलनाच्या ज्या इशाऱ्यानंतर मनपा प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी एकूणच घटनास्थळी दाखल होऊन या अनधिकृत जे आहे ते दर्ग्यावरती कारवाई करत आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. त्यामुळे आता नेमकं हे आंदोलन जे करण्यात जे येईल का हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, Nashik.
नाशिकमध्ये अनधिकृत कारवाईला सुरुवात झालेली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई करण्यात येते आहे. हिंदू संघटनेनं मोर्चा काढण्याचा इशारा दिलेला होता, मात्र त्यापूर्वीच पालिकेनं कारवाईला सुरुवात केली आहे.